जिंदगी का सफर. बोला मित्रांनो, झाले का जेवण वगैरे सगळ्यांचं? काय चाललं काय नाही सांगा. मळ्यामध्ये तुमचं मळ्यामध्ये को- पाणी गिनी चालू आहे का? कसं आहे सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला. आपल्या इकडे तूर सोंगणं चालू होती बघा. रात दिवसा तूर सोंगलेली आपण. थंडी आहे, खूप थंडी आहे मित्रांनो. बघा, शेतकऱ्याला येणंच लागतं, थंडी असो का काही असो मित्रांनो. शेतकऱ्याला ते काम केल्या, ती ड्युटी केल्याशिवाय जमत नाही शेतकऱ्याला. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. चल रे सर्जा, चल रे राजा, हात दोन बैलाची जोड. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा, आपल्या इकडे पाणी देणं चालू आहे वल्ल. बोला सर्वांनी, कमेंट करा. चांदू मामा बघा, ते तिथे चांदू मामा आहे आमचा. चांदू मामा, चांदू मामा बघलास काय, चिचाच्या खोडी लपलास काय, चिचाचं खोड तिरबंदी मामाचा वाडा. माहित पुढचं काय आता. बोला मित्रांनो, झालं का जेवण? काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं बोला सर्वांनी. वरती पाच जण आलेले, लाईक करा. लाईक एकही आलेली नाही. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. ते बघा, आमचं गाव तिकडे दिसतं तुम्हाला. बोला मित्रांनो, मजेत हे, मस्त आहे. लाईक करा.
काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. हे बघा आपलं पाणी चालू आहे. हे बघा तितकं पाणी राहिलेलं आहे मित्रांनो. हे बघा, बोला सर्वांनी, कमेंट करा. वरती बावीस जण आलेले, लाईक एकही आलेली नाही आहे. कमेंट करा, कमेंट कमेंट करत चला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द असे गोड बोला. शेतकरी तुम्हाला चा असं काहीतरी सल्ला देतो शेतकऱ्याची. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा, कुठून बोलता आम्हाला सांगा मित्रांनो. बोला सर्वांनी, काय चाललं, झालं का जेवण? सगळ्यांचे जेवण वगैरे झाले असन, पण माझ्या शेतकऱ्याचे जेवण नाही होत लवकर मित्रांनो. माझ्या शेतकऱ्याला चट पाहूनच मग जेवण करावं लागतं मित्रांनो. वरती बारा जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोडीचे बोला. बोला बोला शेतकऱ्या जय जय व जय जय व माझा जय शेतकरी राजा. शेतकऱ्यासारखं काही नाही बर का राजा. बोला. ते पाच चांदू मामा, चांदू मामावर बॅटरीक मारतो आपण. दिसले चांदू मामा, चांदू मामा. बघलास काय चिचाच्या खोडी, लपलास काय चिचाचं खोड, तीरबंदी मामाचा वाडा. काय पुढचं मलाच माहित नाही. <laughs> मोगॅम्बो खुशवा. बोला. अंधार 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 पडला रे, अंधार पडला रे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. बोला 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 मित्रांनो, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचे? बोला सर्वांनी, काय चाललं बोला. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. कमेंट करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोलून कमेंट केली तितकंच आम्हाला सपोर्ट भेटतो.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला बोला. जी बोला शेतकऱ्या संघ. काय चाललं काय नाही सांगा. वरती दोघं जण आहे तर मला त्यांची कमेंट करा. दोघा जण आहे ना, ते दोघं जण मला बोलायला लागले ना, तर त्यांची कमेंट करा मित्रांनो. कोणी दोघं जण असतात तर ते मला कळू द्या कुठून बघता तुम्ही लाईव्ह माझी. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. कुठून बोलता काय बोलता बोला मित्रांनो. आता आपल्याला थोड्या वेळातच आता घरी जायचं तर आपल्याला आता. बोला, कुठून बोलता काय बोलता सांगा मला कमेंटमध्ये कळवा. तीन लाईक आलेलं आहे. बोला. माझा शेतकरी दादा, शेतकरी दादा रे राबतो उन्हात, माझा थंडीत शेतकरी पाणी द्यायला जातोय बर का. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये.
बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द सांगा. गहू कसा आहे, कसा नाही, तुमच्याकडे याला काय म्हणतात, काय नाही? जेवण झालं का तुमचं? बोला. बोला. लाईक करा. बोला मित्रांनो. खूप थंडी आहे हो माझ्या मित्रांनो. शेतकऱ्यासंग शेतकऱ्याला थंडी नसन वाजत का हो? बोला. जी. बोला, सर्वांनी कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.